रायचंद राघू गुंड उर्फ अण्णा, अण्णांना जाऊन आज एक वर्ष पूर्ण होत आहे आणि अण्णांचा शेवटचा दिवस गोड असावा ह्या हेतून अण्णांच्या संपूर्ण कुटुंबियांना हा ठेवलेला एक दिवसीय भव्यदिव्य कीर्तनाचा सोहळा. त्यांच्या पाठीमागे असणारा त्यांचा गोड परिवार, त्यांच्या पत्नी गंगा भागीरथी मनकर्णा ताई रायचंद गुंड, सुपुत्र श्री गोविंद रायचंद गुंड, कन्या सौ कविताताई कांतीलाल दरेकर जावई, सौ निर्मलाताई बाबासाहेब वाळेकर जावई, सौ कल्पनाताई संदीप वाळेकर, सौ विजयाताई नारायण कुटे. अतिशय गोड परिवार सोडून बाबांना अण्णांना जाऊन आज एक वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यांचा शेवटचा दिवस गोड व्हावा या हेतून जो अभंग निवडला आहे तो जगद्गुरु तुकोबाराय यांचा आहे आणि विषयाला अनुसरून आहे. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगात म्हणतात, आम्ही आयुष्यभर साधना केली, आम्ही आयुष्यभर भक्ती केली, आम्ही आयुष्यभर देवाचं नामस्मरण केलं. कशासाठी केलं? आमचा शेवटचा दिवस गोड व्हावा याचसाठी केला होता अट्टहास. महाराज झाला का हो? महाराज म्हणतात झाला म्हणून तर बोलतो ना, शेवट तो भला माझा बहु गोड झाला, आलो निजाच्या माहेरा भेटी रखुमाईच्या मला. आमचा शेवटचा दिवस गोड झाला, आमचा शेवटचा दिवस चांगला झाला, आमचा शेवटचा दिवस उत्तम झाला. मी बसलेले तुम्हाला चांगलं विचारून जाईल. चांगलं ऐकणारी माणसं आहेत बऱ्यापैकी, माझ्या पुढे बसलेले सगळे वयस्कर आणि जुना अभ्यास असणारी माणसं आहेत म्हणून विचारून जाईल. बाबा, आतापर्यंत जर माझ्या पुढे बसलेल्या सर्वांनी जर तुम्ही वर्ष श्राद्धाची 100 कीर्तन ऐकली असतील तर कमीत कमी 25 कीर्तन याच्यासाठी केला होता अट्टहास किंवा शेवट तो भला या अभंगावरती ऐकली असतील, बरोबर ना टाळकरी? जर आजपर्यंत तुम्ही 100 वर्ष श्राद्धाची कीर्तन ऐकली असतील तर 25 कीर्तन शेवटच्या दिवसावरती ऐकली असतील. मला एक सांगा, आतापर्यंत संत महात्मे सांगत आलेच शेवटचा दिवस गोड असायला हवा. तुकोबाराया सांगतात शेवटचा दिवस गोड असायला हवा. कीर्तनकार प्रत्येक कीर्तनामध्ये सांगतात शेवटचा दिवस काय असायला हवा, गोडच असायला हवा. का तुम्हाला वाटतंय कुणाचा वाईट असायला हवा? प्रत्येकाला काय अपेक्षा आहे, माझा शेवटचा दिवस काय पाहिजे, गोड पाहिजे. प्रत्येकाची धडपड शेवटचा दिवस गोड करण्यासाठी चालले. मग मला एक सांगा, आपण जे म्हणतोय संत महात्मे सांगतायत शेवटचा दिवस गोड करायचा आहे, तुम्ही आम्ही म्हणतोय शेवटचा दिवस गोड करायचा आहे, मी हे सांगतोय शेवटचा दिवस गोड पाहिजे. मला एक सांगा, हा शेवटचा दिवस असतो तरी कोणता दिवस? बोला की शेवटचा दिवस म्हणजे नेमका कोणता दिवस? तुम्हाला काय वाटतं महाराज, हा हा दिवस म्हणजे माणसाच्या जीवनातला शेवटचा दिवस? बोलाल का कोणी? महाराज बाबा माणसांचा खेळच असे, नको म्हणी तिथं बोलल्याशिवाय राहायचे नाहीत आणि बोल म्हणी तिथं आता बोलायचे नाहीत.
वा, गोड बोलतायत महाराज. शेवटचा दिवस निश्चित स्वरूपात अजून तरी फिक्स नाही, पण शेवटचा दिवस फिक्स म्हणजे नेमकं काय म्हणायचं तुम्हाला? हा हा दिवस तरी असेल कदाचित. क्रिया घडल्यानंतर म्हणजे मेल्यानंतर म्हणायचं की तुम्हाला? हा, असं जरा बरोबर आलं जागेवर. मरण म्हणजे शेवटचा दिवस म्हणताय तुम्ही, बरोबर आहे. गोड उत्तर दिलं आणि बऱ्यापैकी ते उत्तर बरोबर आहे. तुम्ही म्हणताय मरण म्हणजे माणसाच्या जीवनातला शेवटचा दिवस. बाबा, मी तुम्ही केलेल्या उत्तराला सहमत आहे, पण तो राहतो फक्त शरीराचा, त्यातून निघून जातो आत्मा, त्याचं काय? तुम्ही बोलताय हे एकदम बरोबर आहे. तुम्ही म्हणताय शेवटचा दिवस म्हणजे मरण, एकदम मी त्याच्याशी सहमत आहे, पण तो झाला शरीराचा, राहतो आत्मा. आणि शेवटचा दिवस जर मृत्यूच असता तर मग महाराज किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित, हे काय? मग एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मानवाचा, हे काय? आणि अजून जरा एक युक्तिवाद करून जाईल. मला एक सांगा, मरण हा जर शेवटचा दिवस असता तर मग तुकोबरायानं हा बी घेतलेला अभंग वैकुंठाला गेल्यावर लिहिलाय का इथं असताना? बोला की. इथं असताना, बरोबर ना बाबा? इथं असताना तुकोबाराय म्हणतात शेवटचा दिवस काय झाला? गोड झाला. मृत्यू कसा असेल हो? शक्यच नाही. मृत्यू ही संकल्पना डोक्याच्या बाहेर करा. कोण कोण म्हणून आजचा दिवस म्हणजे माणसाच्या जीवनातला शेवटचा दिवस. आजचा दिवस सुद्धा शेवटचा दिवस होऊ शकत नाही. आज म्हणतो आपण आत्ममुक्ती दिन, पण प्रत्येकालाच मोक्ष मिळेल असं अजिबात नाही. आजचा दिवसही बाजूला ठेवू, शेवटचा दिवस म्हणजे नेमका कोणता ऐकून जा. भगवंताची भक्ती करत असताना माणसानं भक्ती करत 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 एक दिवस माणसानंच देव होणं, याला म्हणतात माणसाच्या जीवनातला शेवटचा दिवस. मोगम बोलणार नाही. देव पाहावयाशी गेलो तेथे देवची होणं ठेलो. ही भूमिका ज्या दिवशी माणसाच्या जीवनात येते का त्या दिवशी माणूस म्हणू शकतो याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा.